Good evening friends, सगळ्यांना नमस्कार. काल मी एक व्हिडिओ अपलोड केला. आपण सर्व विद्यार्थ्यांनी, आदरणीय पालकांनी त्याला खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल केला, शेअर केला किंवा इतरांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण तो व्हिडिओ इतरांपर्यंत देण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न केला. ही एक प्रकारे आपल्या हातून घडलेली उत्तम किंवा सर्वोत्तम अशी समाजसेवा आहे. म्हणजे ज्ञानाचा प्रसार करण्याचं काम आपण केलेलं आहे. त्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनस्वी आभार. आज देखील आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर, माहितीपूर्ण, ज्ञानवर्धक असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. समजा आपल्याला जर कुणी विचारलं काय करतो, तर त्या काय करतो प्रश्नाचं उत्तर कसं द्यायचं किंवा त्या संबंधित इंग्रजीमध्ये वाक्य कशी बोलायची ते आपण बघणार आहोत. त्यापूर्वी सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आणि जे कोणी इंग्रजी शिकत आहेत अशा सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की अशा प्रकारची वाक्य आपण डे टू डे म्हणजे दररोजच्या दैनंदिन जीवनात किंवा व्यवहारात वापरली पाहिजे. आणि आपण अशी वाक्ये वापरून इंग्रजी बोलण्याचा जर आपण प्रयत्न केला तर we will have hundred percent confidence to make communication in English. म्हणजे इंग्रजीमध्ये बोलण्याचा आपल्याला शंभर टक्के आत्मविश्वास येईल. तर पुन्हा आपल्याला आठवण करून देतो, आपल्याला जर कोणी म्हटलं काय करतो, तर काय करतो या प्रश्नांची उत्तरं इंग्रजीमधून कशी द्यायची, जेणेकरून आपल्याला दैनंदिन जीवनातील इंग्रजी बोलता येईल आणि आपल्या इंग्लिश कॉन्व्हर्सेशनमध्ये, संभाषणामध्ये आपल्याला सुधारणा करता येईल. तर बघा, कुणी जर आपल्याला काय विचारलं काय करतो, तर अशासाठी I plus V one, V one म्हणजे व्हर्ब, आणि अशा प्रकारचं सूत्र वापरून आपण कृती सांगू शकतो. आपण काय करत आहोत किंवा काय करतो ही कृती आपण सांगत असतो. बघा, आपल्याला जर कुणी विचारलं काय करतो, त्यांना सांगा आत्मविश्वासाने I walk, मी चालतो. I run, मी धावतो. I sleep, मी झोपतो. I think, मी विचार करतो. I dream, मी स्वप्न पाहतो. I breath, मी श्वास घेतो. I smile, मी हसतो. I laugh, मी हसतो.
I cry, मी रडतो. बरोबर आहे की नाही? तर या पहिल्या स्क्रीनमध्ये आपण एकंदरीत नऊ प्रकारची वाक्य आपण आपल्या सूत्रानुसार किंवा पॅटर्ननुसार शिकण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, मी इथं एक वाक्य लिहिलेलं आहे, इंग्रजी आपोआपच बोलणार. अशा प्रकारची वाक्यरचना, अशा प्रकारचे वाक्य आपण जर बोललो किंवा आपण कोणती कृती करत आहोत, आपल्याकडून नेमकी कोणती ॲक्शन होत आहे हे जर आपल्याला सांगायचं असेल तर अशा प्रकारची वाक्य आपण त्यांना बिनधास्त सांगू शकतो. पुन्हा एकदा वाचून दाखवतो बघा. I walk, मी चालतो. आपण चालत असणार तर त्यांना सांगा I walk, मी चालतो. I run, मी धावतो. I sleep, मी झोपतो. I think, मी विचार करतो, म्हणजे मी कोणत्या तरी गोष्टीचा विचार करत आहे. I dream, मी स्वप्न पाहतो. I breath, मी श्वास घेतो. I smile, मी हसतो. I laugh, मी हसतो. आता बघा, तुम्हाला असं वाटत असेल की सात नंबरचं जे वाक्य आहे I smile म्हणजे मी हसतो आणि आठ नंबरचं जे वाक्य I laugh म्हणजे मी हसतो. मग सर आम्ही नेमकं स्माईल शब्द वाचाय वापरायचा का लाफ शब्द वापरायचा? तर आपल्याला छोटीशी एक ट्रिक सांगतो. तुम्ही जर गालातल्या गालात हसत असणार, लक्षात घ्या बरं का, तुम्ही जर गालातल्या गालात हसत असणार तर स्माईल शब्द वापरा आणि जर तुम्ही आहा हा उहु हु हि ही ही असं या पद्धतीने हसत असणार तर लाफ शब्द वापरा. चला पुढे जाऊया. I cry, मी रडतो. आता पहिल्या स्क्रीनमध्ये नेमकं आपण काय करतो ते आपण सांगितलेलं आहे. आता दुसऱ्या स्क्रीनमध्ये आपण काय सांगू इच्छितो ते बघणार आहोत. तर दोन नंबरची स्क्रीन आहे आपल्यासमोर उपस्थित आहे, हजर आहे. पहिल्या स्क्रीनमध्ये आपण एकूण नऊ वाक्य पाहिलेली होती. आता नऊच्या पुढे दहाव्या वाक्यापासून आपण बघतो. I dance, मी नाचतो. आपल्याला जर कोणी विचारतो तू काय करतो, I dance, मी नाचतो. I sing, मी गातो. I listen, मी ऐकतो. I wait, मी वाट पाहतो. I stand, मी उभा राहतो. I sit, मी बसतो. I believe, मी विश्वास ठेवतो. I pray, मी प्रार्थना करतो. I learn, मी शिकतो, काहीतरी शिकत आहे, मी इंग्रजी शिकतो, मी मराठी शिकतो, असं काही आपण म्हणू शकतो. तर दुसऱ्या स्क्रीनमध्ये आपण आठ प्रकारची वाक्य पाहिलेली आहेत. लक्षात घ्या, मी इथं एक पुन्हा वाक्य लिहिलेलं आहे, सर्व काही शक्य आहे. म्हणजे मला तुम्हाला काय सांगायचं आहे, everything is possible in this world. या जगामध्ये सर्व काही शक्य आहे, घाबरू नका.
घाबरू नका. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग बिलीव्ह your self, स्वतःवर विश्वास ठेवा की I can do everything in life. मी जीवनात सर्व काही करू शकतो. म्हणून मी इथं लिहिलेलं आहे सर्व काही शक्य आहे. आता इकडे लक्ष द्या, पुन्हा मी या स्क्रीनवरली वाक्य आपल्याला वाचून दाखवत आहे. I dance, मी नाचतो. I sing, मी गातो. I listen, मी ऐकतो. I wait, मी वाट पाहतो. I stand, मी उभा राहतो. I sit, मी बसतो. I believe, मी विश्वास ठेवतो. I pray, मी प्रार्थना करतो. I learn, मी शिकतो. लक्षात घ्या, या सर्व वाक्यांमध्ये म्हणजे पहिल्या वाक्यापासून तर अठराव्या क्रमांकाच्या वाक्यापर्यंत मी सुरुवातीला आय घेतलेला आहे. या आयच्या जागेवर तुम्ही एखाद्या मुलाचं, मुलीचं, आपल्या वडिलांचं, आईचं, कुटुंबातील कोणत्याही सदस्याचं, नवे नवे शेजाऱ्यांचं, मित्रपरिवारातील कोणाचंही नाव घेऊ शकतात. किंवा आपल्याला कुणाचं नाव घ्यायचं नसेल तर आईच्या जागी आपण ही वापरू शकतो, शी वापरू शकतो, इट वापरू शकतो, दे वापरू शकतो, वी वापरू शकतो, यू वापरू शकतो आणि हजारो प्रकारची वाक्य बोलू शकतो. Who is ready to stop you? कोण तयार आहे तुम्हाला थांबवण्यासाठी की don't speak English like that, की अशा प्रकारची इंग्रजी बोलू नको? कुणीच सांगणार नाही तुम्हाला. तुम्ही स्वतःसाठी स्वतः मोटिवेशन आहात. तिसऱ्या क्रमांकाची स्क्रीन आपण बघूया. व्हिडिओ थोडा लांब होणार, no problem, but my intention is to give you knowledge and knowledge only, right? चला तिसऱ्या स्क्रीनवरती जाऊ आपण. आपण पहिल्या दोन स्क्रीनमध्ये एकूण अठरा वाक्य पाहिलेली आहेत. आता एकोणवीस प्रकारची एकोणीस वाक्य आपण बघणार. I grow, मी वाढतो. ग्रो म्हणजे काय? उंचीने वाढतो. हा, I grow, मी वाढतो. I exist, मी अस्तित्वात आहे, म्हणजे मी आहे या पृथ्वीवर अजून. I live, मी जगतो. I agree, मी सहमत आहे. I apologise, I apologise म्हणजे अपोलाइज, मी माफी मागतो. I travel, मी प्रवास करतो, राईट. I exercise, मी व्यायाम करतो. I talk, मी बोलतो. I speak, मी बोलतो. तर आता बघा इथं टॉक आणि स्पीक दोघं शब्दांचा अर्थ सारखाच आहे. You can use any word as per your convenience. तुम्ही स्वतःच्या सोयीनुसार जो शब्द वापरायचा तुम्ही वापरू शकतात, राईट. मी इथं देखील एक वाक्य लिहिलेलं आहे. ते वाक्य काय आहे बघा व्यवस्थित.
ते वाक्य लिहिलेलं आहे मी, चव्हाण टीचिंग पॅटर्न फॉलो करा. मग आता हा चव्हाण कोण आहे? हा चव्हाण मी स्वतः आहे, लक्षात घ्या. माझं नाव Shrirang Chavhan. तर चव्हाण टीचिंग पॅटर्न, मी याला चव्हाण टीचिंग पॅटर्न नाव का दिलं? असे नवनवीन वाक्यरचना, असे नवनवीन नॉलेज मी आपल्यासाठी शोधून काढतो आणि ते आपल्याशी शेअर करतो. आता पुन्हा तीन स्क्रीनपर्यंत आपण एकूण सत्तावीस वाक्य पाहिलेली आहेत. पुन्हा आपण उर्वरित स्क्रीन बघूया. एकूण पस्तीस वाक्य आपल्याशी मला शेअर करायची होती. बघूया आता अठ्ठावीस नंबरचं वाक्य काय. I listen. आपल्याला जर कुणी विचारलं तू काय करतो, त्यांना सांगा I listen, मी ऐकतो. मग तुम्ही गोष्ट ऐकतात, एखाद्याचं म्हणणं ऐकतात का दुसरं काहीतरी ऐकतात ते नंतर सांगा त्यांना, पण सध्या सांगा I listen, मी ऐकतो. I watch, मी पाहतो. मग मी टी व्ही पाहतो का लॅपटॉपवरील जे काही काम करतो ते पाहतो का मोबाईलवरील काम आहे ते पाहतो. I listen, मी ऐकतो. I watch, मी पाहतो. I know, मी जाणतो. जाणतो म्हणजे मला माहिती आहे. I feel, मी अनुभवतो. I hope, मला मी आशा करतो. I wish, मी इच्छा करतो. I understand, मला समजते. I succeed, मी यशस्वी होतो किंवा मी यशस्वी आहे. राईट. तर अशा प्रकारची वाक्य आपण दैनंदिन व्यवहारामध्ये आणि डे टू डे लाईफमध्ये जर बोललो तर शंभर टक्के ॲटोमॅटिक आपल्या तोंडातून इंग्रजी बाहेर येणार, इंग्रजी बाहेर पडणार. मी नेहमी सांगतो, no need to join English spoken classes. You yourself can learn English with the help of my YouTube channel or other resources which are having in relation to English itself. म्हणजे इतर माध्यमातून आपण इंग्रजी शिकू शकतो. तर एकूण आपल्यासाठी पस्तीस वाक्य मी शोधली होती आणि ती पस्तीस वाक्य मी माझ्या चार म्हणजे मोबाईलवर असलेल्या चार स्क्रीनच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा, एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आय हा जो सब्जेक्ट म्हणून मी वापरलेला आहे त्याच्या जागेवर तुम्ही कोणताही सब्जेक्ट वापरू शकतात. मी ऑलरेडी एक्सप्लेन केलेला आहे, सांगितलेलं आहे. तर by this way you can go and get success in spoken English. तर thank you very much. धन्यवाद. Nice to meet you, nice to discuss with you.